नमस्कार, खान्देश मसाला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज करणार आहे वांग्याचे भरीत. त्यासाठी मी वांगे धुवून घेतलेले आहेत. धुतलेल्या वांग्यांना आता तेल लावून गॅसवर भाजून घेणार आहे. वांग्यांना आलटून पालटून मस्त भाजून घ्यायचे आहेत. वांगे मस्त भाजून झालेले आहेत. आता वांगे काढून घेऊ. खलबत्त्यात हिरवी मिरची, आलं, लसूण ठेचून घेणार आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची ठेचून झालेली आहे. आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. शेंगदाण्यांना थंड करून त्यांची सालं काढून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार आहे. शेंगदाण्याचे कूट जास्त बारीक करायचे नाही आहे. भाजलेल्या वांग्यांची सालं काढून घेणार आहे. सर्व वांगे सोलून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवणार आहे. कढईत तेल तापून घेतलेलं आहे. जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो मस्त परतून घेणार आहे. टोमॅटो शिजेपर्यंत मस्त मऊ होईपर्यंत परतायचा आहे. ठेचलेले हिरवी मिरचीचं पेस्ट घालायचं आहे. नंतर जाडसर वाटलेले शेंगदाणे इथं घालून परतून घेणार आहे. आता धना पावडर, गरम मसाला, हळद, तिखट घालून मस्त परतून घ्यायचं आहे. नंतर भाजलेले वांगे घालून हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून मंद आचेवर 2 मिनिटांसाठी झाकून शिजवून घेणार आहे.
2 मिनिटांनंतर बघू शकता किती मस्त आपलं भरीत इथं तयार झालेलं आहे. आता कोथिंबीर घालून भरीत रेडी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.